बरोबर.
तर नमस्कार सगळ्यांना. आता आम्ही चाललोय माहीला रडवायला.
काय रडवायला काय म्हणती?
मग रडवायलाच की, माहीला रडवाय चाललोय. काय मेकअप केलाय माहीनं, सांडूस तर सांडला पाक खाली. वया तोंड जागतंय. <laughs> सांडूस तर मेकअप केलाय, मेकअप सांडला खाली माहीचा. एवढा मेकअप करतात वय. हा, आज विणी नाही घातली, आज अशीच रिकामी केस सोडल्यात, आहे का नाही? काय ड्रेस घातलाय, अगं बाया बाया बाया, किती भारी आहे ड्रेस. आम्ही बघा साधाच घातलाय आपला रोजचाच. आपलं काय नसतंय, कुठं बी जावा हाय असंच. तर चला आता आम्ही कुठं जातोय कुठं नाही नक्कीच बघा व्हिडिओ मार्फत. मी सगळा टोटली व्हिडिओ आज काढणार आहे बरं का, सगळा काढणार आहे आज व्हिडिओ, आहे का नाही? मच्छर घुमते, चिलटं घुमतात का माझ्या डोक्यावर? तर चला जातो आम्ही. होय माई, पप्पा पण आहेतच.
आजचा दिवस माझा रडण्याचा असणार आहे. 2 दिवस, 2 दिवस पूर्ण रडा पडा.
रडा, 2 दिवस रडा पडा.
<laughs> नाही पण टीव्ही असताना चिप्स मग काय नाही.
TV cartoon बघत बघत असं चिप्स खायचं पण. तर चला
चला बाय.
बसायचंय म्हणल्यावर चकाट करावं लागतंय नाही मग ओके पुसतोय आता.
पप्पा पुसायला लागले रिक्षा.
मग चकाट नको का बसायला?
पाहिजे की. हे काय इथं सर पाणी करून ठेवलं.
हा व पाणी नाही हो मॅडम,
काय हवं सर?
ऐकत जा हो मॅडम जरा थोडं माणसाचं.
अहो सर, तुमचं ऐकताय म्हणून तर चाललंय सगळं.
मम्मी हो असं केलं, असं केलं ना, ओके एवढं निघतं, मग ते दाताला लागत नाही.
तुमचं ऐकतोय म्हणून तर एवढं चाललंय सर सगळं.
मला गार आईस्क्रीम आणा.
होय.
आणि आईस्क्रीम गार घरी कोण द्यायचं आणून?
मग मला तुम्ही आईस्क्रीम गार द्यायचं आणून.
आणि
हा अगोदर सांगतोय, डॉक्टर म्हणल्या तर आईस्क्रीम लय खावा.
अगो बाया, कुठल्या डॉक्टरनी सांगितलंय?
हा डॉक्टर आता गेले ना, लय आईस्क्रीम खावा म्हणल्या तर
मग दुकानच टाकू की घरी आपण,
पोटात गार पडतंय. मग
दुकानच टाकू तर. चला, येईल का मला बसता?
तिला बसता येतंय का बघ.
तो
पाडायचंय काय?
अवघडून गेले लवकर चला. पांढरं पांढरं दिसायला लागलं की माही सगळं बघा. मी अवघडून गेले, चला लवकर. दार लावा, कडी लावा.
हा चला मॅडम.
काय करणार त्यात सारखं तुझ्या काम आगा आगा करते. व्हिडिओ चालू आहे म्हणलं मुदाम करणार आता तर.
अगे
तिला कशाला काय करत बसतीस का उगाच तिला डावात ती.
अगं काय
मम्मी खरंच
काय
मी तुला एवढा त्रास दिला का नाही आता त्याला माझी आता शिक्षा. रडा
<laughs> माई स्वतः म्हणते मी तुला लई त्रास दिलाय, त्याची शिक्षा मला भेटणार आहे.
पप्पा.
बघू कुलूप लावलं नाही का?
कुलूप नाही लावलं. माहीला बघा बाय आमच्या.
बघ लय दुखतं बरं का सांगते. हो हा परत बॉम्ब लायचं ना.
दुखू द्या, असू द्या, चला
आताच रडू नका मला, मला सांग की भीती दाखवते मला.
ग बसाव.
मी हिमतीदार आहे. मी नाही रडणार, मी नाही रडणार, मी चांगलं आहे.
हिमतीदार आहे. तर चला आता आम्ही चाललोय बघा. माहीचं पप्पा आम्हाला घेऊन चालले ते.
तिला बाहेर दाखवली का आयटम?
नको नाही मी येणार.
हा
एका झटक्यात मम्मी
माहीचं पप्पा आम्हाला घेऊन चालले ते. आणि काय म्हणतात की हवस पुरवणारा नवरा. माझी प्रत्येक हवस पुरवत्यात. होय हो, हा होय, हवस पुरवता का माझी? पण सगळे हवस पुरवत्यात, जी म्हणून ते आणून देत्यात. जिकडं जायचंय तिकडं घेऊन जात्यात, माहित आहे मला. जिकडं मला जायचंय तिकडं मला घेऊन पण जात्यात. त्यामुळं मला भारी वाटतंय. एका झटक्यात माझा पिंजरा झालाय असं माहीचं म्हणणं आहे. माझ्या केसांचा पिंजरा झाला एका झटक्यात. काय करू, तेल नाही लावलं मी डोक्याला आज. उदी मरू दे पिंजरा, पिंजराच भारी दिसतोय.
बरोबर.
हा, येते येते. थोडं थोडं येतं. हा, थांबा, इकडे. इथंच काढा. सरकी येते तर. सरकी फक्त इकडं असं. असं सरळ होत, सरळ सरळ.
बघा मी आले इथं, राहू दे. इकडं माही बसली. होय, आता माहीचं टोचायचे नाक, माहीची हालत बघायची नाक टोचताना.
ऑपरेशन करून पण काय झालं, काय उपयोग झाला नाही.
काय झालं, इथलं सूर्यवंशी डॉक्टर आहेत ना, ती काय म्हणलं म्हणजे माझं वय कमी होतं आणि माझं वय कमी असल्यामुळं डॉक्टर म्हणले की तुम्ही म्हणजे चालता येईल तुम्हाला, जर ऑपरेशन लवकर झालं तर तुम्हाला चालता पण येईल, कारण की नवीन रक्त असल्यामुळं लवकर रिकवर होतात म्हणून म्हणले. आणि जर नाही ऑपरेशन केलं तर म्हणले ते गाठीचं तर गाठ पण राहील तशीच, आणि नंतरून तुमचं जर जास्त वय झालं, तुम्हाला जास्त त्रास व्हायला लागला तर मग तुम्हाला म्हणजे ऑपरेशन करायला तुमची ताकद कमी पडेल आणि म्हणजे परत नो गॅरंटीज म्हणले. आणि परत गाठीचं आणखीन काय गाठ फुटते शरीरामध्ये का काय, हा.
कशाचे आहे काय लय लागतं ते.
आणि ती गाठ होती ना एकदम अशी म्हणजे मणक्याच्या आपल्या मेंदूच्या ज्या शिरा असतात ना, त्या मेंदूच्या शिरांच्या अशी मधोमध गाठ होती, म्हणजे तिथलं जी आपलं पाणी पडतं ना, हा पूर्ण असं नसांना ही होतं ना खाली पायांना, ती माझं त्या गाठीतच जिरून जायचं.
बरं झालं तर ब्रेनचं काय झालं नाही.
तुमच्या घरी माणसं किती आहेत एवढं? तुम्ही तिघच?
तिघच.
तर तुमचं आई
मग घरचं काम कोण करते?
आई माझी सगळं तिकडंच आहे.
कुठं आहे ती?
घरचं काम कोण करते?
सगळं करतात, असंच करतात.
मीच करते घरचं काम सगळं, स्वयंपाकापर्यंत काय त्रास नाही.
काम सगळं हे करते, ह्यांना बाकीचे काय त्रास नाही, पण हे सगळं असंच.
आदो चालायला.
हा फक्त उभा व्हायला येत नाही.
फक्त उभा व्हायला होत नाही, बाकी काय नाही. मग तुम्ही असं सारखं असं इकडे तिकडे व्हायचं मला तरी अवघड आहे.
हा मग असं सुपले घेऊन सरकते मी.
तुम्हाला ती असं ते काय म्हणते काय तसलं नाही
हे सुपली घेऊन कशा पाय म्हणजे ह्यांना काय होतं?
अरे हे
का काय मी
हायत की सगळं,
सरकार लागतंय ना.
येतं का त्याने?
त्याने नाही दुसऱ्या माणसानं उभं करावं लागतं, मग माणसाची गरजच लागते मला. असं आहे सगळं, म्हणजे हे होतं. कानात अशी बोट घाल जाम.
नाही काय होत, आपण इंजेक्शन मारतो ना तसं.
तिला धरा बर का.
सेल्फ रिटर्न करा म्हणायचं असतं, सेल्फ रिटर्न मारा.
मला धरून बस.
असं मधोमध हे करा बरं का, असं मधोमध.
हा का ते खालचं आहे ना, ते बिल आहे त्याचं. ते बिल नाही आहे काय, ते नंबर आहे.
इंजेक्शन केलं का?
इंजेक्शन केल्यावानी होतं.
इंजेक्शन सारखंच असतंय.
हा, इंजेक्शन केल्यावानी होतं.
पण ऑडिट असल्यावर तुम्हाला सुट्टी देतच नाहीत सर. हा, काय करणार?
अजून यायचंय थोडं.
कानात हात काढ काढ, काय होत नाही, काढ.
काढ, काय सुद्धा होत नाही.
काढ काढ बाई काढ.
अगं काहीच होत नाही.
कशाला देताय उगाच बरोबर घेवा माहिती आहे ना.
मम्मी एवढी भेटाय म्हणल्यावर तुला पण झालं पाहिजे ना.
ते महत्वाचं आहे.
कशी करते
नाही मी
मग आजच
ती मावा आहेत की अग.
धर की.
हो हो, बालाजी सरांच्या.
हवस तर लय.
झालं की आता काय राहिलं?
झालं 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 आता.
टोचलं ना मदम मदमच टोचलं ना.
सर विचारलंय, त्यांनीच नंबर दिलाय.
झालं बाळा थोडं. झालं.
अगं झालं काम, नाही काय होत.
आता फक्त अर्धा किलो.
नाही नाही झालं.
झालं बाळा, आता फक्त पिळा द्यायचा.
वाचवीला ह्याला रडती वेग.
झालं, पिळा द्यायचा.
थांब बाळा, थोडासा त्रास होतोय, थांब
झालं.
थांब आई माई थांब.
माही माही जय.
त्याला पिळा चांगला घाला बरं का.
झालं बाळा.
नाही काय होत, थांब ना.
थांब बाळा बाळा थांब.
थोडासा सहन करायचा असतं, नाही गावात त्याला.
झालं.
2 मिनिट थांब.
पिळा चांगला त्याला घातलाय का? तेल सोडा त्यात.
काय सुद्धा झालं नाही.
हा, झालं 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 झालं.
पुसून घ्या, डोळा पुसून घ्या.
झालं म्हणलं कंपल्सरी होणार.
इकडे ये, चल बघू. हा, छान झालं.
सर होणार.
टोचून झालंय तरी रडती या. हवस तर लय मला नाकात. बघू पायातलं घेतलंय का? घातलं का पायात?
2 किलो राहिले, 4 दिवस हातात आहे, नाही का?
चला.